नमस्कार, नीलम टॉक शो मध्ये मी नीलम राजपूत आपलं मनापासून प्रेमपूर्वक मनपूर्वक स्वागत करते. तुम्ही पाहताय नीलम टॉक शो. वेगवेगळ्या क्षेत्रातील लोकांची ओळख पूर्ण जगाला करून देण्यासाठी मी हा नीलम टॉक शो सुरू केलेला आणि खरंच मनाला आनंद वाटतो की कित्येक वेगवेगळे क्षेत्र आहेत हे बघायला मिळतात. आज श्रुतीमुळे आम्हाला फॅशन कळली, काय आहे मार्केटला सध्या ते कळलं, कसं जिद्दीने आणि मेहनतीने महिला आपला स्वतःचा व्यवसाय टिकवून ठेवतात आणि स्वतःची आपल्या व्यवसायामुळे आपली स्वतःची वेगळी एक ओळख निर्माण करून देतात. तीच ओळख निर्माण करून दिली श्रुतीने आणि श्रुती एवढी छान आम्हाला माहिती सांगितली. आणि कसं ना, यामागे ना थोडंसं त्यांचा जीवन प्रवास पण आपण जाणून घेतो की कशी जिद्द असते की एका छोट्या शॉपमधून एक स्वतःचा शॉप तयार करायचं, की त्यांची जिद्द, मेहनत, चिकाटी, कष्ट आणि सातत्य, त्यावर कोणताही व्यवसाय यशस्वी होतो. ते श्रुतीने साताऱ्यात दाखवून दिलं. नीलम टॉक शोचे जे रसिक प्रेक्षक आहेत त्यांना काय सांगणार?
तुम्ही कोणत्याही क्षेत्रात काम करा, पण ते त्याच्यात जिद्द हवी आहे आणि करणारच हे तुमच्यात पाहिजे.
आणि कॉन्फिडन्स.
कॉन्फिडन्स तर पाहिजेच.
त्याशिवाय आपण काही एवढं सातत्याने 15 वर्ष म्हणजे सोपं नव्हतं.
करू शकत नाही.
ज्यावेळी सुरुवात करताना एवढं सगळं एवढं मोठं पहिल्यापासूनच उभं केलेलं की नंतर केलं?
नाही, मी सुरुवात मी इथे शॉप रेंटवर घेतलं वरच्या साईडला. इथला कस्टमरचा सगळ्यात रिस्पॉन्स बघून मी स्वतःचंच हे शॉप घेऊन टाकलं आणि मी जिद्दच ठेवलेली की केलं तर एकदम बेस्टच करायचं आणि ते शेवटपर्यंत न्यायचं शॉप, हे माझ्या डोक्यात पहिल्यापासून होतं. आणि सगळ्या साताऱ्यातल्या ऑल सगळ्या माझे जेवढे कस्टमर आहेत सगळ्यांना बेस्टमधलं बेस्ट द्यायचं मी ठरवलेलंच. क्वालिटीमध्ये मी कॉम्प्रोमाइज अजिबात करत नाही त्यांना आणि वेगवेगळ्या व्हरायटीज आणून द्यायचं काम मी नेहमीच करते. त्यामुळे कस्टमर पण खुश आणि मी ते खुश म्हणून मी खुश.
खरंच आहे, म्हणजे महिलांचं असं असतं की चला आपण काहीतरी करून बघूया, करून बघूया मनापासून, मनापासून की मी नाही, मला करायचंय, मला त्यात
Confidence यशच पाहिजे आणि मी करतच राहणार.
करतच.
नमस्कार, नीलम टॉक शोच्या रसिक प्रेक्षकांचे नीलम टॉक शोमध्ये मनापासून स्वागत. निर्मिती, चित्रण, संकलन, संपादन सौ नीलम अजितसिंह राजपूत. साताऱ्यातील सुप्रसिद्ध मुलाखतकार, पत्रकार, समुपदेशक तसंच स्पर्श फाउंडेशनच्या संस्थापिका अध्यक्षा सौ नीलम अजितसिंह राजपूत. आजच्या नीलम टॉक शोमध्ये आपण पाहणार आहोत बहुआयामी व्यक्तिमत्वाच्या कार्याची ओळख करून देणारी विशेष मुलाखत.
किती छान छान व्हरायटी आहे खरंच ना. मस्त वाटतंय, इतकं गोड दिसतंय ना ते, किती सुंदर दिसतंय. नमस्कार, नीलम टॉक शो मध्ये मी नीलम राजपूत आपलं मनापासून प्रेमपूर्वक मनपूर्वक स्वागत करते. तुम्ही पाहताय नीलम टॉक शो.
सांग दर्पणा कशी मी दिसते. अगदी चिमुरडीपासून वयोवृद्ध आजीपर्यंत सगळ्यांना वाटतं की मी कशी दिसते आणि आमचं सौंदर्य कसं खुलतं. परमेश्वराने स्त्रीला दिलेलं वरदान म्हणजे सौंदर्य. स्त्री आणि सौंदर्य एकाच नाण्याच्या दोन बाजू. हे सौंदर्य कसं खुलवायचं ते आजच्या आपण नीलम टॉक शो मध्ये पाहणार आहोत. कारण दिसणं हे आपल्या हातात नसतं, पण आपण कसं दिसतो ते आपल्या हातात असतं. आणि तेच दिसणं आज आपण कसं चांगलं दिसू शकतो, काय फॅशनची दुनिया काय आहे या जगात, अशी आजची फॅशनची दुनियाची ओळख करून देणार आहे आजच्या नीलम टॉक शो मध्ये. दिसणं आपल्या हातात नसतं, आपण कसं दिसतो त्यापेक्षा आपण स्वतःला कसं प्रेझेंट करतो आणि ह्या प्रेझेंट करण्यावर आपला आत्मविश्वास वाढतो. आणि काय काय नवीन मार्केटला आले ती फॅशन आपण कॅरी केली की आपण नक्कीच उठावदार दिसतो. असाच उठावदार दिसण्यासाठी आज आपण आलो आहोत साताऱ्यातील युनिक फॅशनमध्ये श्रुती चव्हाण यांना भेटायला. तर नवीन काय फॅशन आली आहे मार्केटला तुम्ही आज जाणून घ्या नीलम टॉक शो मध्ये. तुम्ही पाहताय Neelam talk show.
Hello. Hello Neelam, ये तुझं युनिक फॅशनमध्ये स्वागत आहे. हे मी नवीन शॉप आता रिन्युएट केले.
खूपच छान हं. खरंच म्हणजे श्रुतीचं खरंच कौतुक करण्यासारखं आहे की महिलांनी जिद्द मनाशी बाळगली ना तर काय करू शकतो ते हे श्रुतीने साताऱ्यात करून दाखवलेलं आहे. म्हणजे खरंच खूप कौतुक आहे, छान वाटलं अगदी हे बघताना पण छान वाटलं की एक महिला हिमतीवर हे एवढं सगळं उभारू शकते, उभं केलंय, ते करून दाखवलंय श्रुतीने. मनाला खूप आनंद होतो. महिलांचा नीलम टॉक शोचा हाच मुख्य उद्देश आहे की ज्या महिला जिद्दीने मेहनतीने स्वतःच्या कष्टावर उभ्या राहिलेल्या आहेत त्यांना छोटासा माझा प्रयत्न आहे नीलम टॉक शोच्या माध्यमातून दाखवायचा. नमस्कार, मी नीलम टॉक शो मध्ये आपलं मनापासून स्वागत करते. मी नीलम राजपूत आणि श्रुती चव्हाण. आधी माहेरचं नाव श्रुती शिंदे आणि सासर माहेर साताऱ्याचेच असलेले श्रुती.
येस.
एवढं कौतुकास्पद कामगिरी खरंच म्हणजे खरंच कौतुक आहे आणि छान वाटतं. महिला एक एक पाऊल असं पुढे पुढे टाकतात आणि उंच उंच शिखरावर पोहोचताना बघताना पण ते छान वाटतं. ते कसं ते शिखर, आता मी म्हणलं ना उंच उंच शिखरावर पोहोचताना म्हणजे कधीही कोणतीही गोष्ट सोपी नसते.
नाही.
कारण ज्यावेळेस पहिल्यांदा आपल्या डोक्यात म्हणजे अगदी विचार येतो की चला आपण शॉप सुरू करूया, पण त्या आधीची बॅकग्राऊंड काय होती?
करूया. आधी माझं शिक्षण MCom पुण्याला झालं. नंतर मी ICICI बँकेत जॉबला होते. मग लग्नानंतर शॉप चालू केलं आणि आवड मला ह्याची होतीच.
फॅशनची पहिल्यापासूनच.
फॅशनची आवड होती. मग म्हटलं चालू करूया.
अच्छा. म्हणजे नावातच युनिक फॅशन असं नाव ठेवलंय, म्हणजे युनिक साताऱ्यात काय युनिक देऊ शकला?
युनिक. सगळ्याच ॲक्सेसरीज आपल्या ज्वेलरी, इयरिंग्स, नेकलेस, सगळं जे नवीन जेवढं देता येईल तेवढं मी छान साताऱ्यातल्या सगळ्या लोकांना देते.
फॅशनची ओळख सातारकरांना करून दिली असं थोडक्यात म्हणता येईल की फॅशन कशी आणि कसं असतं, छोटी मुलगी असो किंवा मोठी, म्हणजे छोट्या चिमुरडीपासून की प्रत्येकजण आपलं आरशात बघत असते आणि सांग दर्पणा कशी मी दिसते, ते अगदी सगळ्यांना असं फार वाटत असतं की माझं सौंदर्य खुलावं.
थोडक्यात. आरशात बघतात. हां, येस. खुलावं.
की आता आपण हे बघतो की सोनं अगदी सोन्यासारखं सोनं झालेलं आहे, म्हणजे विचार करूनच ते सोनं घ्यायला लागतंय आणि त्याला पर्याय म्हणून हे सगळं आहे.
विचार करून. अँटिक ज्वेलरी सगळी अगदी सोन्यासारखी दिसणारी पण आहे आपल्याकडे.
खूप आणि आहे. म्हणजे किती कोणते कोणते प्रकार येतात?
आपल्याकडे सगळे बघा अँटिकमध्ये नेकलेसेस आहेत, बँगल्स पण बघू शकता. हे सेट्स सगळे म्हणजे व्हरायटी भरपूर आहेत आपल्याकडे.
आता जसे बोलले की सोन्यासारखे पण असू शकतात, <laughs> म्हणजे अगदी दिसू शकतात सोन्यासारखे सोन्यासारखे.
तसे.
आणि आता हे तुम्ही बघताय की किती लुक म्हणजे पूर्वी देखील असायचं की महिलांनी म्हणजे त्यांचं दागिने खुलून दिसतं, महिलांचं सौंदर्य खरं ते दागिन्यांनीच खुलून दिसतं असं म्हणलं तरी चालेल.
खुलून दिसतात. खुलून दिसतं. चालेल.
म्हणजे नाण्याच्या दोन बाजू आपल्याला म्हणता येईल, जशी याची पण गरज आहे तशी सौंदर्याला म्हणजे खुलवण्याची खरं ज्वेलरीची गरज आहे असं म्हणता येईल अगदी.
तशीच गरज आहे. गरज.
आता हे तुम्ही बघताय किती छान वाटतंय अगदी हे, की एवढंसं एक नुसतं घातलं तरी लगेच चेंज होऊन जातोय.
घातलं तरी बस.
आणि हे सेट हे एवढे छान दिसून जातात ना की मस्त वाटते अगदी बघताना पण किती गोड दिसतायत ते अगदी. आणि आपला पण लुक जरा चेंज होऊन जातं.
चेंज होऊन जातं.
प्रत्येकाने आपले उद्दिष्ट ठरवून त्या दृष्टीने मार्गक्रमण करत राहिले पाहिजे. त्यासाठी आवश्यक शिक्षण, कष्ट करण्याची तयारी, काळाच्या पुढे जाऊन विचार आणि बदल करण्याची तयारी, नाविन्याचा शोध आणि व्यवसायाच्या नवीन कल्पना शोधत राहणे हा यशस्वीतेचा मूल मंत्र आहे.
सगळे वेस्टर्न सगळं इकडे बघा तुम्हाला वेस्टर्न इयरिंग्स. हे सगळे असे मिडी झुमका इयरिंग्स, वेस्टर्न इयरिंग्स कलेक्शन जवळ.
कोणत्याही क्षेत्रात यश मिळवायचे असेल तर आपल्याकडे आत्मविश्वास हवा. हा आत्मविश्वासच आपल्याला यशाच्या शिखरावर घेऊन जातो. तेव्हा आपण कोणतीही आव्हाने सहज पेलू शकतो.
अन्वी
आत्मविश्वास हीच यशाची पायरी.
मग आपलं एडिटिंग किती दिवसात होतं? हो ना.
आपल्याला एखादे काम करण्याची इच्छा होते हे आत्मविश्वासाचे बीज आहे. त्याला प्रयत्नाचे खतपाणी घातले, त्याची प्रयोगशीलतेने मशागत केली की प्रचंड वृक्षात रूपांतर होते. असंच प्रचंड वृक्षात रूपांतर केलेल्या साताऱ्याच्या युनिक फॅशनच्या श्रुती चव्हाण यांची मुलाखत पाहणार आहोत आजच्या नीलम टॉक शोमध्ये. हे पण आपण बघतोय किती छान छान व्हरायटी आहेत सगळ्या, मस्त वाटतायत, इतकं गोड दिसतंय ना ते, किती सुंदर दिसतायत अगदी.
अशा वेळी तुम्ही यूज करू शकता अशा ह्या अंगठ्यांचे प्रकार आहेत.
किती म्हणजे मोठे मोठे अंगठी अगदी, <laughs> हो ना, केवढे मोठे मोठे आहेत अगदी, मस्त वाटते काय, किती छान गोड दिसतायत अगदी त्या. आणि घातल्यावर पण एक असं वेगळंच, हो, छानच दिसतंय, खरंच मस्त वाटतंय ते.
घातल्यावर पण सुंदर आणि छान वाटतं एकदम. कॅरेट आहे
म्हणजे असेही वेगवेगळे प्रकारही आता मार्केटमध्ये आलेले आहेत की हां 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 हां.
मार्केटमध्ये आहेत. हे असे ऑक्सिडाईज ज्वेलरी पण आहे भरपूर आपल्याकडे छान. जसं आपण अँटिक बघितलं, गेरू पॉलिशचं बघितलं, तसं आपल्याकडे ऑक्सिडाईज पण कलेक्शन सगळं आहे.
असं फॅन्सी साड्यांवर हे असं घालतोय.
फॅन्सी साड्यांवर हे घालू शकतो आपण.
छान छान आहे.
येस. स्टॉप करा.
आता तुम्ही बघितलंच असेल की किती लुक चेंज होतं. किती महत्वाचं असतं की आपलं दिसणं देखील याच्यावर अवलंबून असतं असं म्हणायला पाहिजे की किती लुक चेंज झाला आणि हे कसं सुचत जातं, म्हणजे हे फॅशन कसं काय श्रुती, म्हणजे खरेदी करताना देखील साताऱ्यात आणताना साताऱ्याच्या महिलांचा विचार करून किंवा फॅशन कशी आणली, म्हणजे कसे आणतेस, कसं कसा विचार करतेस?
मग आता आता प्रत्येक, खरं सांगू का नीलम, आता 15 वर्ष झाले शॉपला, त्यामुळे प्रत्येक कस्टमरची मला चॉईस माहीत झालेली आहे. मग त्यात अगदी लहान मुलींपासून ते अगदी सगळ्या सगळ्या आपल्याकडे येतात, सगळी लोक आपल्याकडे येतात. मग लहान मुलींना, हा सगळ्या महिला येतात आपल्याकडे.
सगळ्या महिला.
मग लहान मुलींमध्ये आपल्याला त्यांना क्लिप लागतात, त्यांना लागणारे छोटे सेट, त्यांना आवडणारे सगळे त्यांच्या जेवढ्या ॲक्सेसरीज लहान मुलींना लागतात सगळे आपल्याकडे आहेत. कॉलेजला जाणाऱ्या मुलींना नेल्स लागतात, ब्रेसलेट्स लागतात, चेन लागतात. त्यांच्यासाठी जे लागणारं ते सगळं मी त्यांना त्यांना जसं जसं ज्या ज्या वेळी हवं आहे ते ते त्यांना मी पुरवत असते. त्याच्यानंतर नवीन आता ब्राईड आली एखादी, तर ब्राईडला महाराष्ट्रीयन लुक करायचं तर तिच्यासाठी नथीचं आपल्याकडे कलेक्शन आहे. परत तिला लागणारे कोल्हापुरी साज आहे आपल्याकडे, गेरू पॉलिशचे मंगळसूत्र, म्हणजे जे काही लागेल ते आपल्याकडे आहे. महिलांना जे लागेल आपल्या इच्छा, तर त्यांना जे जसं आता इव्हेंट सण असेल एखादा, तर त्यांना लागणारी सगळी ज्वेलरी आपल्याकडे आहे. Hand clutch, clips, earrings, sets, तू जसं वेअर केलेस ना सेट, तसे सेट, प्रत्येक ड्रेसवर मॅचिंग इयरिंग्स सगळं आपल्याकडे प्रोव्हाइड होतं.
जशी मागणी तसा पुरवठा, म्हणजे अगदी सगळ्यांचा विचार करून हे सगळं आणणं पण काही महत्वाचं नसतं, कारण खरेदी करताना दिवस दिवस उपाशी राहून माहिती आहे सगळं, कारण हे सोपं नाहीये. एखादं आपण जिद्दीने सुरू करतो ते सातत्याने टिकून ठेवणं ते देखील सोपं नसतं, कारण बिझनेस म्हणजे हे सोपं नाहीये.
नाहीये.
म्हणजे त्यात टिकून राहणं, म्हणजे सुरुवातीला कसा त्रास झाला वगैरे सुरू केलं ज्यावेळेस शॉप त्यावेळेस?
नाही, प्रत्येक वेळी सगळ्या सगळ्या कस्टमरना मला खूप छान रिस्पॉन्स दिला. मी जे आणेन ते त्यांची चॉईस मी म्हणजे त्यांची आवड मी ओळखत ओळखत गेले आणि त्यांना जसं जसं आवडेल तसं तसं विचार करून मी त्यांना त्या वस्तू आणायला लागले. त्यामुळे प्रत्येक कस्टमरचा आता ट्रस्ट बसलाय माझ्यावर की श्रुतीकडे गेलं म्हणजे आपल्याला नक्कीच चांगलंच मिळणार, एवढा आता कस्टमरचा मी विश्वास जिंकलेला आहे.
आत्ता कसं वाटतंय, म्हणजे 15 वर्षापूर्वी आणि आत्ता काय फरक जाणवतोय?
खूप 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 जास्त फरक आहे की आता मी अशा कॉन्फिडन्सनं मी त्यांना जे देते ते माझ्यावर जो ट्रस्ट ठेवताय तो मी कमवलाय त्यांच्याकडनं, की त्या अगदी बिंदास्त येतात, साडी ठेवतात, म्हणतात श्रुती तू देशील ते आम्ही घेणार. हे मी खूप छान या 15 वर्षात मी
ते खूप महत्वाचं असतं. तो विश्वास संपादन करणं सोपं नाहीये, म्हणजे खूप छान आहे.
तो मी आता कमवलेला आहे.
म्हणजे आयुष्यातून आपण काय कमवू शकतो तर हे लोकांचा विश्वास आणि लोकांचं प्रेम.
आणि नक्की विश्वास, प्रेम मी कमवलंय.
हा हेवी जर पार्टीसाठी असेल तर जर आता सध्या सुंदर हा दिसतो आणि हा तुम्ही रियुजेस पण आहे. सगळ्या पेस्टल कलरच कलर.
आता बघतीये की श्रुतीकडे किती क्लायंट्स येत आहेत, कस्टमर येत करते. आता आमची मुलाखत चालू असताना मी बघती आता श्रुती की कसे कस्टमर येतात तुझे आणि त्यांना कशी हँडल करते. कारण आपला व्यवसाय टिकवायचा सातत्याने, एवढे 15 वर्ष कोणतंही काम सातत्यानं करणं आणि तो व्यवसाय आपला टिकवून ठेवणं ते खूप महत्वाचं असतं.
महत्वाचं आहे.
म्हणजे काय काय सांगणार, म्हणजे नीलम टॉक शोचे जे रसिक प्रेक्षक बघतायत त्यांना काय सांगणार की कोणताही व्यवसाय करताना काय महत्वाचं आहे?
सगळ्यात महत्त्वाचं आहे की तुमच्या तोंडात गोडवा हवाय आणि पेशन्स पाहिजेत. कस्टमरला जोपर्यंत आवडत नाही, म्हणजे माझ्या बाबतीत सांगते, जोपर्यंत कस्टमरला ती वस्तू पटत नाहीये तोपर्यंत मी दाखवतच राहते, दाखवतच राहते. म्हणजे माझं ते मनच भरत नाही. मग कस्टमर दुसऱ्यालाच बास म्हणतं, बास बास श्रुती आवडले, तरी पण मी अजून व्हरायटी दाखवतच राहते, का तर त्यांचं सॅटिस्फॅक्शन माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे मी त्यांना दाखवतच राहते.
विश्वास, गोडवा, अगदी सगळं एकत्र असं जुळून आल्यानंतरच आपण त्यांचा विश्वास संपादन करतो आणि त्यावरच एवढं सातत्याने 15 वर्ष, म्हणजे सोपं नव्हतं.
करतो.
ज्यावेळी सुरुवात करताना एवढं सगळं एवढं मोठं पहिल्यापासूनच उभं केलेलं की नंतर केलं?
नाही, मी सुरुवात मी इथे शॉप रेंटवर घेतलं वरच्या साईडला. पण तिथला कस्टमरचा सगळ्यात रिस्पॉन्स बघून मी स्वतःचंच हे शॉप घेऊन टाकलं. आणि मी जिद्दच ठेवलेली की केलं तर एकदम बेस्टच करायचं आणि ते शेवटपर्यंत न्यायचं शॉप, हे माझ्या डोक्यात पहिल्यापासून होतं. आणि सगळ्या साताऱ्यातल्या ऑल सगळ्या माझे जेवढे कस्टमर आहेत सगळ्यांना बेस्टमधलं बेस्ट द्यायचं मी ठरवलेलंच. क्वालिटीमध्ये मी कॉम्प्रोमाइज अजिबात करत नाही त्यांना, आणि वेगवेगळ्या व्हरायटी जाणून द्यायचं काम मी नेहमीच करते. आणि मी जसं आता रक्षाबंधन आलं तर रक्षाबंधनचा माझा सेक्शन वेगळा असतो, दिवाळी आली की दिवाळीचं सगळं वेगळं असतं. प्रत्येक वेळी जसे सण येतील तसं तसं मी कस्टमरला वेगवेगळ्या गोष्टी प्रोव्हाइड करत असते. त्यामुळे कस्टमर पण खुश आणि मी ते खुश म्हणून मी खुश.
खरंच आहे, म्हणजे महिलांचं असं असतं की चला आपण काहीतरी करून बघूया, करून बघूया असं न करता अगदी मनापासून, हां, मनापासून की मी नाही, मला करायचंय, मला त्यात यशस्वी यशस्वी होण्यासाठी हां, करतच राहणार.
हां, कॉन्फिडन्सनच. हां, यशच पाहिजे आणि मी करतच राहणार. येस,
म्हणजे यामागे पण खरंच सोपं नसतं. आता त्यांनी सांगितले की छोटं तिथे शॉप होतं, तिथून हे स्वतःची शॉपची खरेदी केली आणि मुलांना सांभाळून, संसार सांभाळून करणं म्हणजे घर, सांभाळून, मुलांना सांभाळून, लहानाचं मोठं करत करत स्वतःला एक जिद्द पाहिजे की मला स्वतःची वेगळी ओळख निर्माण करायची आहे आणि ती वेगळी ओळख निर्माण केली आहे श्रुतीने.
होतं माझं. केली. करायची.
कारण तुम्ही इथे बघताय, हे बघा इथे कितीतरी सगळे पुरस्कार तिला मिळालेले आहेत आणि हे पुरस्कार तिने तिच्या व्यवसायातून हे मिळवलेले आहेत पुरस्कार. म्हणजे छान वाटतं महिलांना असं पुरस्कार मिळाले की त्यांनी त्यांची वेगळी ओळख निर्माण करून दाखवली जगाला, असं होतं. छान वाटलं हे पुरस्कार बघून, एवढं मोठं शॉप बघून कौतुक आहे म्हणजे, कारण ते खरंच सोपं नसतं. कोणतीही गोष्ट करताना सोपी नसते.
नाही.
पहिलं पाऊल टाकणं ते खूप महत्वाचं असतं आणि ते टाकून ते टिकून ठेवणं ते पण खूप महत्वाचं असतं.
ठेवणं. आणि यात सगळ्यात साथ मला दिली ती माझ्या सासूबाईंनी, कारण माझी ते मुलं दोन्ही तेच सांभाळतात घरी आणि माझे मिस्टर मर्चंट नेव्हीमध्ये आहेत.
अच्छा अच्छा.
तर मग माझ्या सासूबाईंचा खूप मोठा मला, माझ्या सासूबाईंचं नाव मीना चव्हाण आहे.
सासूबाईंचं नाव काय आणि मिस्टरांचं?
मिस ओंकार चव्हाण आहे.
अच्छा अच्छा.
तर सासूबाई माझं
म्हणजे ते नेहमी आपल्या घरातल्यांची साथ महत्वाची असती आणि साथ मिळाल्यामुळं आपण हे सगळं करू शकतो.
100% करू शकतो बिनधास्त.
म्हणजे नुसतं तू चाल पुढे नाही, त्यामागे सगळ्या घरातल्यांची आपली साथ असते म्हणून हे आपण पुढे चालू शकतो.
साथ महत्त्वाची आहे. चालू शकतो.
आणि हे सासूबाई सांभाळतात मुलांना म्हणून हे एवढं छान
करू शकते मी, कारण मला घरचं अजिबात टेन्शन नसतं. त्यामुळे मी फुल बिझनेसमध्ये फुल कॉन्सन्ट्रेशन करू शकते. माझी दोन्ही मुलं त्याच बघतात, त्यामुळे त्यांची खूप मोठी मला साथ आहे.
छान घरातल्यांच्या साथीमुळे आपण करू शकतो.
हो.
आणि हे कष्ट ज्यावेळेस तुम्ही करत करत जाता त्यावेळेसच यश तुम्हाला मिळतं.
मिळतं. येस.
आणि हे छान वाटलं म्हणजे हे पुरस्कार मिळून किंवा श्रुतीचं पहिल्यापासूनच ऐकतीये मी की छान वाटतंय की मस्त समोरच्यांना सांभाळणं, क्लायंट आपले टिकवून ठेवणं ते देखील खूप महत्वाचं असतं की पुढच्यासाठी आपल्या प्रवासाला पुढच्या त्यांची सगळी कस्टमरचीच मदत असते.
ठेवणं. मदत असते.
आणि खरं तर त्यांनाच thanks म्हणायला पाहिजे कस्टमरला.
येस, सगळ्या माझ्या साताऱ्यातल्या कस्टमरसाठी मी खूप मोठी thanks म्हणते.
fashion ki duniya, म्हणजे अगदी असं म्हणतात फॅशन का दुनिया, तर काय काय नवीन नवीन आता काय येतं फॅशनमध्ये दुनिया, म्हणजे नवीन नवीन काय येतं, काय म्हणजे महिलांना पण कळू देत ना की काय आहे नवीन मार्केटमध्ये सध्या काय आहे, काय आपल्याला वापरता येईल, असं त्यांना पण थोडीशी आयडिया येईल आपल्या आजच्या मुलाखतमधून.
हे बघ, हे आता मध्ये आहे. येस, हे बघ, आपल्याकडे ना हे असे वेगवेगळे अँटिक इयरिंग्स आहेत, मदर ऑफ पर्लचे आहेत, हे आहेत मीनाकारीचे, हे असे आपल्याकडे वर्कवाले सगळ्या डिझायनर क्लिप्स असतात. ह्या अशा वेस्टर्न क्लिप आहेत. नथीचे तर सगळ्यात जास्त व्हरायटी माझ्याकडे वेगवेगळ्या टाईप्सचे आहेत आणि सगळ्या या मायक्रो पॉलिशच्या आहेत.
किती गोड नथ एक घातली तरी म्हणजे अगदी नऊवारीवर तर ते नथीचा नखरा म्हणतात ना, अगदी तशी की उठून दिसते.
बस. तसं आहे.
एवढा मोह आवरता येत नाही, म्हणजे असे दिसली की लगेच असं वाटतं की अरे बापरे, असं मी आता म्हणले ना मोह आवरता येत नाही की घालूनच बघायला पाहिजे, असं एवढं छान वाटते ना ती.
घालून लुकच चेंज होऊन जातं एकदम.
चेंज, खूप चेंज. आणि तो पूर्ण नऊवारी किंवा काठाची साडी वगैरे किती सुंदर दिसून जातं.
सुंदर, किती छान.
नथीचा नखरा म्हणतात ती खरंच नखरा करून जाते असं म्हणायला पाहिजे, अगदी खूपच गोड दिसून जातं.
<laughs>
छान आहे. म्हणजे नथ अगदी पारंपरिकचा पण विचार केलेला आहे की नथ आहे इथे बघतीये मी.
आणि आपल्याकडे हे कोल्हापुरी साजच्या पण व्हरायटी आहेत, ठुशी आहेत. जे महाराष्ट्रीयन लुक करणार आहेत त्यांच्यासाठी कान आहेत, नथी आहेत, बुगडी आहे, बुगडीच्या पण भरपूर व्हरायटी आहेत.
आणि घेतात का? महिला घेतात?
घेतात सगळे. हो.
हो, आवडीने घातलं जातं का?
आवडीनं घातलं जातं ह्या गोष्टी.
म्हणजे नवरी वगैरे देखील त्या देखील सगळे आवडीने आजकाल आता नऊवारीला पण खूप असतं लग्नात वगैरे करणं वगैरे सगळे.
खूप खूप सगळं परफेक्टच हवंय सगळ्यांना.
हो ना.
येस, ह्या साडी पिनांचं टाईप आहेत आपल्याकडे.
छान आहे, मस्त एकदम छान वाटतंय अगदी.
आणि हे सगळे सेट सेट सगळ्या प्रकारचे आहेत. छोटी ज्यांना मोतीचे हवेत मोती, कुंदन हवेत कुंदन.
छान छान आहे सगळे.
आणि हा सेक्शन आपल्या पर्स आहे.
व्हरायटी भरपूर छान सगळ्या भरपूर केलंय.
ह्या सगळ्या पर्स कलेक्शन आहे.
तशीच वाटतं. श्रुती, खरंच खूपच छान केलंय ग, मस्त वाटते अगदी बघताना पण खूप छान वाटतंय. सगळ्या एकाच ठिकाणी आम्हाला बघायला मिळतंय ना फॅशन.
हे सगळं हो, वेस्टर्न सगळं इकडे मिळणार तुम्हाला. वेस्टर्न इयरिंग्स
छान आहे, छान आहे.
इकडे सगळे असे हेवी झुमकाज वगैरे पाहिजे असतील तर तुला इथे मिळणार.
हम्म, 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 हम्म.
इकडे सगळे नेकलेसेस, क्लिप, हे सगळे आपले परफ्यूम सेक्शन. सगळे आपल्या इयरिंग्स, वेस्टर्न इयरिंग्स कलेक्शन आहे. जागा बदलेल
<laughs>
सगळे छान झालं.
सातारा जिल्ह्यातील वेगवेगळ्या क्षेत्रातील लोकांची ओळख पूर्ण जगाला करून देण्यासाठी मी हा नीलम टॉक शो सुरू केलेला आणि खरंच मनाला आनंद वाटतो की कित्येक वेगवेगळे क्षेत्र आहेत हे बघायला मिळतात. आज श्रुतीमुळे आम्हाला फॅशन कळली, काय आहे मार्केटला सध्या ते कळलं, कसं जिद्दीने आणि मेहनतीने महिला आपला स्वतःचा व्यवसाय टिकवून ठेवतात आणि स्वतःची आपल्या व्यवसायामुळे आपली स्वतःची वेगळी एक ओळख निर्माण करून देतात. तीच ओळख निर्माण करून दिली श्रुतीने आणि श्रुती एवढी छान आम्हाला माहिती सांगितली. आणि कसं ना, यामागे ना थोडंसं त्यांचा जीवन प्रवास पण आपण जाणून घेतो की कशी जिद्द असते की एका छोट्या शॉपमधून एक स्वतःचा शॉप तयार करायचं, की त्यांची जिद्द, मेहनत, चिकाटी, कष्ट आणि सातत्य, त्यावर कोणताही व्यवसाय यशस्वी होतो. ते श्रुतीने साताऱ्यात दाखवून दिले. म्हणजे इतर ठिकाणी पण जाते ना तू?
हो, सगळा आपला स्टॉक बाहेर पण जातो, बाहेरच्या देशात पण जातो.
अच्छा.
सगळं.
आणि असंच कष्ट म्हणजे काय सांगणार, जे नीलम टॉक शोचे जे रसिक प्रेक्षक आहेत त्यांना काय सांगणार?
तुम्ही कोणत्याही क्षेत्रात काम करा, पण ती त्याच्यात जिद्द हवी आहे आणि करणारच हे तुमच्यात पाहिजे.
पाहिजे आणि कॉन्फिडन्स.
कॉन्फिडन्स तर पाहिजेच.
त्याशिवाय आपण काही करू शकत नाही.
करू शकत नाही.
खूप छान वाटलं, अशा मस्त आमच्या दोघींच्या गप्पा रंगलेल्या आणि नीलम टॉक शोमध्ये आल्याबद्दल अगदी मनापासून खूप खूप धन्यवाद, आभारी आहे.
Thank you.
कारण तो वेळ खूप देणं महत्त्वाचं असतो आणि तो वेळ देतात मला नीलम टॉक शोच्या रसिक प्रेक्षकही आवडीने हे नीलम टॉक शो बघतं आणि खूप खूप असंच यशस्वी हो, अजूनही अजूनही तुझे जे जे स्वप्न असेल ते पूर्ण हो आणि खूप छान वाटलं.
Thank you. Thank you so much.
आणि अशाच वेगवेगळ्या मुलाखत पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा नीलम टॉक शोला. तुम्ही पाहताय नीलम टॉक शो. एवढी छान आजची मुलाखत झाली, म्हणजे काहीही ठरवलं नव्हतं. अगदी दुपारी फोन केला, श्रुती मी येते मुलाखत करूया, आणि अचानक केलेली मुलाखत आहे. म्हणजे न ठरवता अचानक केलेली आणि एवढी छान रंगतदार झाली, गप्पा गोष्टी आमच्या एवढ्या छान झाल्या, त्यामुळे छान वाटले अगदी मुलाखत करताना पण मस्त वाटलं अगदी आम्हाला.
काही प्लॅन नसताना. आपल्या इयरिंग्स, वेस्टर्न इयरिंग्स कलेक्शन.
तुम्ही पाहताय Neelam talk show.
तुम्ही बघताय Neelam लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा नीलम टॉक.
Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा नीलम टॉक शोला.